नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत मुंबईमधील असे दहा ठिकाणं जे सर्वाधिक धोकादायक मानले जातात. स्वप्नांची नगरी म्हणून ओळखली जाणारी मुंबई काही भागांमध्ये मात्र सुरक्षिततेच्या बाबतीत मागे आहे. चला तर मग सुरू करूया. पहिल्या क्रमांकावर आहे धारावी. धारावी ही आशियातील सर्वात मोठ्या झोपडपट्टींपैकी एक आहे. इथे लोकसंख्या खूप घनदाट असल्यामुळे लहान मोठे गुन्हे सामान्य आहेत. मोबाईल चोरी, पाकिटमारी आणि बेकायदेशीर व्यवहार येथे नेहमी दिसून येतात. दुसऱ्या क्रमांकावर आहे कुर्ला. हा एक अतिशय वर्दळीचा भाग आहे, पण इथे गुन्हेगारीचं प्रमाणही खूप जास्त आहे. चेन स्नॅचिंग, लुटमार अशा घटना विशेष करून रात्रीच्या वेळी खूप घडतात. इथे फार सावध राहणं गरजेचं आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे मानखुर्द. मानखुर्द हा एक विकसित होणारा भाग आहे, पण येथे ड्रग्ज संबंधित आणि इतर बेकायदेशीर गुन्हे सामान्य झाले आहेत. या भागात सुरक्षा व्यवस्था सुधारण्याची नितांत गरज आहे. चौथ्या क्रमांकावर आहे डोंगरी. डोंगरी हे नाव तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, कारण इकडे मुंबईच्या जुन्या गुन्हेगारी इतिहासाशी संबंधित अनेक गोष्टी आहेत. आजही इथल्या काही भागात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात दिसून येते. पाचव्या क्रमांकावर आहे चेंबूर. चेंबूरचा पूर्व भाग गुन्ह्यांसाठी प्रसिद्ध आहे. इथले काही एकटे पडलेले भाग अनेकदा टोळीयुद्ध आणि हल्ल्यांसाठी ओळखले जातात. सहाव्या क्रमांकावर आहे मालवणी. हा एक लो इन्कम परिसर आहे आणि येथे ड्रग डिलिंग आणि चोरीचे प्रकार खूप सामान्य आहेत. पोलीस असतानाही गुन्हे थांबत नाहीत, ही चिंतेची बाब आहे. सातव्या क्रमांकावर आहे अँटॉप हिल. हा ऐतिहासिक भाग आहे, पण इथल्या काही भागांमध्ये रात्रीच्या वेळी फार धोकादायक वातावरण असतं. चेन स्नॅचिंग आणि हल्ल्यांच्या घटना इकडे वारंवार होत असतात. आठव्या क्रमांकावर आहे नागपाडा. हा खूप गर्दीचा भाग असून गुन्ह्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. कधीकधी इथे टोळी युद्ध किंवा गँग संबंधित गुन्ह्यांच्या बातम्या देखील येत असतात. नवव्या क्रमांकावर आहे घाटकोपर वेस्ट. घाटकोपरच्या पश्चिम भागात विशेष करून सुनसान रस्त्यांवर गुन्हेगारीचे प्रमाण जास्त आहे. जर तुम्ही उशिरा प्रवास करत असाल तर इथे काळजी घेणं खूप गरजेचं आहे. दहाव्या क्रमांकावर आहे वरली कोळीवाडा. वरलीतील हे मासेमारी करण्याचं खेडं मुंबईचं एक वेगळं रूप दाखवतं, पण येथेही काही बेकायदेशीर घडामोडी आणि गुन्हे होत असतात. पर्यटकांनी आणि बाहेरून येणाऱ्यांनी इकडे विशेष करून सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, हे होते मुंबईतील दहा धोकादायक ठिकाणं. मात्र याचा अर्थ असा होत नाही की हे संपूर्ण भाग असुरक्षित आहेत. प्रत्येक शहरात काही विशिष्ट ठिकाणं असतात जिथे आपल्याला अधिक सतर्क राहणं गरजेचं असतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच इंटरेस्टिंग कंटेंट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि सजग राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.